आज आपण पाहणार आहोत आडवी गुळाची रोटी मसाला. त्यासाठी खसखस भाजून घ्यायचं, कुटायचं, चांगलं त्याला रगडून घ्यायचं. खसखस कुटणं झाल्यावर मिरे जरासे गरम करून भाजून घ्यायचे. दोन चार इलायची टाकायची, ते चांगलं वाटून घ्यायचं. ते चांगलं वाटून झाल्यावर बाजूला काढून ठेवायचं. गूळ चांगला बारीक करून घ्यायचा, अगदी पूर्ण बारीक करून घ्यायचा गूळ. हा पहा, आपला गूळ आता खूप छानपैकी बारीक झाला आहे. खोबरं भाजून घ्यायचं, छान असं खमंग खोबरं भाजून घ्यायचं वास येईपर्यंत. भाजून झालं खोबरं आपलं, त्याला छान असं वाटून घ्यायचं खोबऱ्याला. इलायची छान कुटून घ्यायची, बारीक करून घ्यायची. वरचं सालपट काढून टाकायचं, मधले तेवढे घ्यायचे. छानपैकी वाटून घ्यायचं सगळं. नंतर मग वाटून झाल्यावर मिक्सरला काढायचं. जर मिसळून येणार गेलं तर नंतर मिसळून येते. आपला भात पण तयार झालेला आहे. भाताचं पाणी काढून घ्यायचं, मिक्स करायचं. त्यासाठी लागणारं पीठ चुरून घ्यायचं. मग अशी छान अशी पोळी लाटून घ्यायची. जास्त मोठी पण ला नाही लाटायची, जास्त छोटी पण नाही लाटायची. त्याच्यात टाकायचं ते आपण जे मिश्रण केलं होतं ना मिसळून, ते मिश्रण सगळं टाकायचं. त्याच्यामध्ये आपण तांदळाचं पाणी काढलं होतं ना, ते तांदळाचं पाणी थोडं थोडं टाकायचं. त्याला आडवं करायची, मुरड घालायची त्याला छानपैकी.
बारीक अशी मुरड घालायची. कडवन्ना चपात पोळी पतली पतली लाटून घ्यायची, मध्ये जाड ठेवायची पोळी. चुलीवर करायचं, चुलीवर ते अगदी छानपणे भाजून जातं. बारीक अशी मुरड घालून घ्यायची त्याला. चांगल्या प्रकारे मुरड दाबून घ्यावी. तिला अलगद उचलून तव्यावर टाकावे. जाळ कमी घ्यायचा. पोळीला छान दोन्हीकडून भाजून घ्यावे. मग आत बाहेर काढून आरावर भाजावी त्याला. जास्त करपू नाही द्यायची त्या पोळीला. जरासा आर बाहेर काढून आरावर भाजून घ्यावी. आरावर भाजल्याने खमंग प्रकारे भाजल्या जाते. अलगदपणे उलथन्याने त्याला उलटायची. जाळ बाहेर काढून टाकायचा. ही अशी गुळाची आडवी मसाला रोटी आमच्याकडे नांदेड जिल्ह्यात बनवली जाते पारंपरिक पद्धतीने. खूप वर्षापासून बनवली जाते, जुने काळापासून बनवली जाते. गुढीपाडव्याला स्पेशल काहीतरी म्हणून हे पोळी केली जाते आपल्या इकडं. आम्ही नांदेड जिल्ह्यात राहता. ही अशी महाराष्ट्रीयन आडवी गुळाची पोळी आमच्याकडे पाडव्याला बनवली जाते. तुम्ही एरवी पण करून पाहू शकता. तुम्हाला ही रेसिपी आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब पण करा. धन्यवाद.